गेल्या 30-35 वर्षात पुण्यामध्ये स्वतःचं साम्राज्य निर्माण केलेल्या कुख्यात गुंड निलेश घायवळच्या सोनगावच्या घराबाहेर मी आत्ता उभी आहे. सोनेगावचं हे घर जर आता आपण पाहिलं तर माझ्या मागे हेच घर आहे. हाच तो बंगला आहे जिथून खरं तर या घायवळ बंधूंची सुरुवात झालेली होती, घायवळ कुटुंबाची सुरुवात झालेली होती. मात्र हे ते घर नाहीये जिथे घायवळ बंधू राहायचे. घायवळ बंधू हे पहिल्यापासून खरं तर त्यांचा जन्मच मूळचा पुण्याचा आहे आणि संपूर्ण शिक्षण वगैरे हे सगळं पुण्यात झालंय. हे घर त्यांचं वडिलोपार्जित जी जागा होती त्या जागेवरती बांधलेलं हे घर आहे आणि हे तेव्हाचं घर असं नव्हतं खरं तर, तेव्हाचं जुनं घर वेगळं होतं आणि आता हे नवीन स्वरूपामध्ये बांधलेलं घर आता आपल्याला समोर पाहायला मिळतंय. अनेक वर्षांपूर्वी घायवळांचं कुटुंब हे याच परिसरामध्ये याच ठिकाणी राहत होतं. आता हा संपूर्ण बंगला जर आपण पाहिला तर अलीकडे एक अगदी क्रीम कलरचा एक छोटंसं घर दिसतं. हे घर त्यांच्या वडिलांनी बांधलेलं आहे. मात्र ज्यावेळी त्यांचे वडील या ठिकाणी वास्तव्याला होते त्यावेळी यापेक्षाही लहान घर होतं, यापेक्षाही छोटंसं घर होतं आणि ते घर असतानाच मग मुलांच्या शिक्षणासाठी, मुलांना चांगलं शिकवायचं होतं हा विचार डोक्यात ठेवून कुठेतरी घायवळांचं कुटुंब म्हणजे निलेश घायवळ, त्यांचा मोठा भाऊ सचिन घायवळ, त्यांचा लहान भाऊ सचिन घायवळ आणि आई वडील या चौघांनी सुद्धा या ठिकाणून पुणे गाठलं. पुण्याच्या कोथरूड परिसरामध्ये तिथे त्यांनी राहायला चालू केलं. तिथे मग कायमचं वास्तव्य त्यांचं पाहायला मिळतं. त्यामुळे जेव्हा हे इथलं घर सोडलेलं होतं तेव्हा हे घर खूप लहान होतं. मात्र नंतर कालांतराने याच निलेश घायवळांचे जे वडील आहेत त्यांनी मग हे बाजूचं जे छोटं घर आता पाहायला मिळतं ते घर बांधलं. मात्र काही गेल्या वर्षांपूर्वी जर आपण बघितलं तर हे बाजूला जे आपल्याला मोठा एक बंगला दिसतोय, आलिशान असं घर दिसतंय, हे निलेश घायवळ आणि सचिन घायवळ या भावांनी मिळून बांधलेलं हे संपूर्ण घर आहे. त्यामुळे आता अखंड असा हा संपूर्ण बंगला आपल्याला पाहायला मिळतोय. आत्ताही आपण पाहिलं तर या बंगल्याला बाहेरून लॉक लावलेला आहे. आतमध्ये काही पाळीव प्राणी आहेत, त्यांचे कुत्रे वगैरे असल्याची माहिती काही ग्रामस्थांकडून मिळते. संपूर्ण घर जर आपण बघायला गेलो अतिशय आलिशान घर आहे. सोनेगावचा हा संपूर्ण परिसर आहे. गावाचा भाग थोडासा मागे आहे आणि तिथून काही अंतरावरती असलेलं हे संपूर्ण घर आपण बघितलं. बाहेर अगदी नारळाची झाडं वगैरे लावलेली आहेत, मागे काहीशी फळबाग सुद्धा दिसून येते. आणि याच घरामध्ये अनेकदा निलेश घायवळ आणि सचिन घायवळ हे भाऊ शनिवार रविवारी याच ठिकाणी टाइम स्पेंड करण्यासाठी येत असल्याचं या ग्रामस्थांकडून सांगितलं जातं. आणि जेव्हा जेव्हा सोनेगावचा मुद्दा चर्चेत येतो तेव्हा तेव्हा हे घर हे या सगळ्याचा केंद्रबिंदू असलेलं पाहायला मिळतं. आता या घरामध्ये कुणीही नाहीये. खरं तर जेव्हापासून निलेश घायवळ प्रकरण सुरू झालं त्यानंतर पुणे पोलिसांच्या 3 पथकं जी आहेत ती या संपूर्ण अहिल्यानगरमध्ये या भावांचा शोध घेताना आणि त्यांच्याशी रिलेटेड काही पुरावे शोधताना आपल्याला पाहायला मिळतात. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार या घरापर्यंत सुद्धा पोलिसांचं पथक येऊन गेलेलं आहे, मात्र आतमध्ये कुठलीही झाडाझडती वगैरे अजूनपर्यंत झाली नसल्याचं इथले ग्रामस्थ सांगताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे आता जर पाहिलं तर हे संपूर्ण घर बंद आहे किंवा या सगळ्या प्रकरणामध्ये निलेश घायवळच्या ज्या काळ्या रंगाच्या गाड्या आहेत, ज्या गाड्या पुण्यातल्या कुठेही आपल्याला सापडल्या नाहीयेत, पोलीस तपासातून आतापर्यंत 4 गाड्या हस्तगत करण्यात आल्या, जप्त करण्यात आल्या, ज्यामध्ये 1 कार आणि 3 दुचाकी आहेत. मात्र ह्या ज्या काळ्या रंगांच्या गाड्यांचा शौक निलेश घायवळला आहे किंवा काळ्या स्कॉर्पिओ आहे ज्याचा नंबर 8055 असा नंबर आहे, या गाड्या कुठेही आतापर्यंतच्या तपासात दिसल्या नाहीत. त्या गाड्या कदाचित या घरामध्ये असल्याचं सुद्धा काही सूत्रांचं म्हणणं होतं, तसा काहीसा अंदाज शक्यता वर्तवली जात होती. मात्र या घरामध्ये सुद्धा त्या गाड्या नाहीयेत. त्या गाड्या कुठे आहेत याविषयी कुणालाही माहिती नाही. मात्र आता जर पाहिलं तर हे घर पूर्णपणे बंद असलेलं पाहायला मिळतं. या घरामध्ये गेल्या 2-3 महिन्यांमध्ये कुणीही फिरकलेलं नाहीये. कारण आपण जर पाहिलं तर निलेश घायवळ हा शेवटचा दिसलेला होता तो संपूर्ण गणेशोत्सवाच्या मिरवणुकीमध्ये पाहायला मिळाला होता आणि गणेशोत्सव संपल्याच्या नंतर अवघ्या 3 ते 4 दिवसांमध्ये तो लंडनला गेला. मग तो लंडनला गेला की स्वित्झर्लंडला गेला, असे 2 मतप्रवाह आहेत आणि दोन्ही बाजूनी चर्चा चालू असलेल्या शक्यता वर्तवल्या जात आहेत. मात्र या सगळ्यामध्ये आता पाहायला मिळतंय की 2 महिन्यांपासून या घराकडे कुणीही फिरकलेलं नाहीये. मात्र या संपूर्ण अहिल्यानगरमध्ये सुद्धा किंवा या सोनेगावमध्ये सुद्धा पोलिसांची नजर जी आहे ती या ठिकाणी सुद्धा आहे. या ठिकाणून सुद्धा काही पुरावे मिळत आहेत का हे सगळं शोधलं जात आहे. त्याचबरोबर आता जसं मी आधीही सांगितलं, या सगळ्यामध्ये आधीचे काही या सगळ्यामधले डॉक्युमेंट्स असतील किंवा याच परिसरामधल्या काही जमिनींचे विषय असतील, पवनचक्क्यांचे विषय असतील, या सगळ्यावरती सुद्धा पुणे पोलीस काम करताना पाहायला मिळत आहेत. आता हा सगळा तपास जो आहे तो गुन्हे शाखेकडे वर्ग केल्याचं सांगितलं जात आहे आणि त्यानंतर गुन्हे शाखा सुद्धा आता या सगळ्यावरती काम करताना दिसतेय. त्याचबरोबर निलेश घायवळला भारतात परत आणण्यासाठी अर्ज सुद्धा पुणे पोलिसांनी केलाय. पासपोर्ट रद्द करण्याचा हा सगळा अर्ज आहे. मात्र आता या प्रकरणामध्ये नेमकं काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.